भीम आर्मीच्या वतीने आज दिनांक 25/7/2024 रितेश तेलमुरे, भीम आर्मी अमरावती जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वात पंचवटी चौक ते RTO कार्यालय रोड, हा रोड म्हणजे मौत का कुवा झालेला आहे. या रोडने ये जा करणारे शाळकरी मुलं व कार्यालयीन कर्मचारी तसेच परिसरामध्ये राहत असलेले नागरिक यांना आपला जीव मुठीत धरून या रोडने ये जा करावा लागते. तसेच या रोडवर आत्तापर्यंत कित्येक अपघात झालेले आहे, ज्यामध्ये नागरिकांना किरकोळ किंवा गंभीर स्वरूपाच्या इजा झालेल्या आहे. आम्हाला स्थानिक आणि अमरावती शहरामधून या रोडनी ये जा करणाऱ्या नागरिकांच्या मौखिक तक्रारी आल्यावरून भीमा आर्मीने आज हे आंदोलन संविधानिक मार्गाने व संविधानाच्या चौकटीत राहून खराब झालेल्या रोडमध्ये भीम आर्मीतर्फे झाड लावू आंदोलन करण्यात आले. येत्या 10 दिवसात जर या रोडची परिस्थिती महानगरपालिकेने नाही बदलली तर भीम आर्मीच्या वतीने महानगरपालिका आयुक्त यांच्या दालनात बेश्रमाचे झाड लावू आंदोलन करण्यात येईल. याची दक्षता शासन व प्रशासनाने घ्यावी. महानगरपालिकेच्या दालनामध्ये जर काही अनुचित प्रकार घडल्यास त्याची सर्वस्व जबाबदारी महानगरपालिका आयुक्त, शासन, प्रशासन यांची राहील. कारण तुम्ही आम्हाला जे तीव्र व उग्र आंदोलन करण्यास प्रवृत्त केले आहे, जर तुम्ही याच्या 10 दिवसाच्या आतमध्ये कारवाई नाही केली तर याची संपूर्ण जबाबदारी महानगरपालिका आयुक्त यांची राहील. आंदोलन करतेवेळी उमेश दुर्योधन, भीम आर्मी अमरावती जिल्हा उपाध्यक्ष सुशील चोरपगार, भीम आर्मी जिल्हा सचिव प्रदीप उसरे, भीम आर्मी बडनेरा शहर अध्यक्ष अक्षय मोरे, भीम आर्मी वाहतूक शाखा शहराध्यक्ष हर्षित नंदेश्वर, भीम आर्मी वाहतूक शाखा शहर उपाध्यक्ष गौरव छापाने, भीम आर्मी मोर्शी तालुकाध्यक्ष रुपेश तायडे, राहुल सरदार, दीपक थोरात, आकाश ससाने, विजय इंगळे, अनिकेत भालेराव, तेजस वानखेडे, राजदीप तायडे, अमर वानखेडे यावेळी उपस्थित होते.
जय भीम, जय शिवराय. मी रितेश तेलमोरे, भीम आर्मी जिल्हाध्यक्ष, अमरावती. आज आम्ही पंचवटी ते RTOकडे जाणाऱ्या रोडचे आंदोलन केलेले आहे. हे एकदम सौम्य प्रकाराचे आणि नॉर्मल जे संविधानाला अनुसरून आम्ही आंदोलन करत आहे. जर 10 दिवसात या रोडची सुधारणा झाली नाही तर आम्ही बेश्रमचे झाडं, आज आम्ही नॉर्मल झाडं लावलेले आहे या रोडच्या खड्ड्यामध्ये. या जर इथं 10 दिवसात जर या रोडची सुधारणा झाली नाही, महानगरपालिकेने केली नाही, तर आम्ही बेश्रमचे झाडं महानगरपालिका आयुक्त यांच्या दालनात लावू.
याची दक्षता महानगरपालिकेने घ्यावी. या रोडवर याच्यानंतर जर आता जर कोणता अपघात झाला, कोणत्या व्यक्तीचा मणक्यात कोणती इजा झाली किंवा कोणता मृत्युमुखी जर व्यक्ती पडला, कोणता नागरिक पडला, तर याची सर्व जबाबदारी येथील स्थानिक शासन व प्रशासन तसेच अमरावती शहरातील आमदार, खासदार हे जबाबदार राहतील. कारण अमरावती शहरातील जो टॅक्स वसूल होऊ राहिला व जे सुधारणेसाठी पैसे वसूल होऊ राहिले, त्या पैशाचा योग्य तो नागरिकांसाठी उपयोग व्हायला पाहिजे, पण तो उपयोग कुठं होता दिसत नाही आहे. रोडची दशा, अमरावती शहरातील सर्व रोडची दशा तुम्ही पाहून घ्या. जीवघेणे खड्डे झालेले आहे. नागरिकांना त्या जीवघेण्या खड्ड्यातून रोज प्रवास करावा लागतो. या रोडनं येणारे शासकीय कर्मचारी तसेच राहणारे नागरिक, आणखी जे शाळकरी मुलं आहे, त्या मुलांच्या जीवावर येथून जे लोक शाळेतून या रोडनं ये जा करतात, या रोडवर जर कोणती जीवितहानी झाली तर याची संपूर्ण जबाबदारी शासन, प्रशासन तसेच महानगरपालिका आयुक्त व स्थानिक आमदार यांची राहील. जय भीम, जय शिवराय.